आपण शब्द समूहांच्या मदतीने वाक्य कशी बनवतात ते आपण बघत आहोत आणि त्या शब्दसमूहांच्या मदतीने आपण स्मॉल सेंटेन्सेस आणि ॲडव्हान्स सेंटेन्सेस सुद्धा बनवू शकतो. कारण की इंग्रजी बोलण्यासाठी फक्त लहान लहान वाक्यांचा उपयोग होत नसून मोठमोठ्या वाक्यांच्या मदतीने सुद्धा आपण इंग्रजी बोलू शकतो. इंग्रजी बोलणं ही काळाची गरज आहे. It is a need of time. ती काळाची गरज आहे. If you want to get good package in your job, then you must know well English. म्हणजे आपल्याला चांगल्यापैकी, बऱ्यापैकी इंग्रजी यायला पाहिजे, राईट? इकडे बघा, मी मराठीत काही शब्दसमूह लिहिलेले आहेत फळ्यावर आणि ते मराठीतील शब्दसमूह त्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसं करतात आणि इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून त्या शब्दसमूहाच्या मदतीने इंग्रजी वाक्य कशी बनवतात आपण बघू. लक्षात घ्या, पहिला शब्द आहे मागून, दुसरा शब्द आहे आतून, नंतर बाहेरून, वरून, इथून, तेथून, खोलीतून, वर्गातून. तर या अशा शब्दसमूहांना आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणू शकतो, काय शब्द देऊ शकतो? बघा, मागून म्हणजे काय? मागून म्हणजे लक्षात घ्या, फ्रॉम बिहाइंड, मागून, राईट? फ्रॉम बिहाइंड, बिहाइंड म्हणजे पाठीमागे, पण हुन, मागून म्हणजे फ्रॉम बिहाइंड. आतून from inside, right? From inside. बाहेरून फ्रॉम आउटसाइड, वरून फ्रॉम अबाव, राईट? त्याच्यानंतर बघा, इथून फ्रॉम here, right? तेथून फ्रॉम there, right? खोलीतून from room, from the room, from the room, full stop. वर्गातून, वर्गातून from the class, from the class. लक्षात घ्या, आपण मराठीमध्ये काही शब्दसमूह लिहिलेले आहेत आणि त्या शब्दसमूहाला इंग्रजीमध्ये कसं लिहितात हे पण आपण पाहिलंय. बघा, मागून म्हणजे लक्षात घ्या बरं का, मागून म्हणजे फ्रॉम बिहाइंड, आतून म्हणजे फ्रॉम इनसाइड, बाहेरून म्हणजे फ्रॉम आउटसाइड, राईट? वरून म्हणजे फ्रॉम अबोव, इथून म्हणजे फ्रॉम here, तेथून म्हणजे फ्रॉम there, खोलीतून म्हणजे फ्रॉम the room आणि वर्गातून म्हणजे फ्रॉम the class.
राईट? तर आपण असं म्हणू शकतो, He comes from behind. तो पाठीमागून येतो. She is coming from behind. ती पाठीमागून येत आहे. राईट? अशा पद्धतीची वाक्य आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर आतून, from inside. Give me glass of water from inside. Give me my book from inside. He is coming from inside. She is coming from inside. By this way we can make sentence. त्याच्यानंतर from outside. He is helping me from outside. तो बाहेरून मला मदत करत आहे. They are cooperating me from inside. ते बाहेरून मला सहकार्य करत आहेत. मी माझी वाक्य बनवत आहे इंग्रजीमध्ये यांच्या मदतीने. तुम्ही स्वतःची वाक्य बनवा आणि इंग्रजी बोला, काय अडचण आहे? बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर from above, from above, right? त्याच्यानंतर फ्रॉम here. From here म्हणजे काय? इथून. From here we are going. इथून आपण जात आहोत. From there we are coming. तेथून आपण येत आहोत, है ना? By this way. त्याच्यानंतर खोलीतून, from the room, from the room. Take this blanket from the room. म्हणजे त्या खोलीतून चादर आण किंवा घे, right? Take a pen from this room. त्या खोलीतून पेन घे, कारण त्या खोलीमध्ये पेन ठेवलेली आहे या अर्थाने. वर्गातून, from the class. Call all the student from the class. वर्गातून सगळ्या विद्यार्थ्यांना बोलवा. Call XYZ teacher from the class. त्या वर्गातून शिक्षकाला बोलवा, कारण त्या वर्गात ते शिक्षक बसले आहेत या अर्थाने. तर by this way you can make a practice. बघा, कधी कधी आपण मोठमोठे वाक्य बोलू शकतो, लक्षात घ्या बरं का. कधी कधी आपण इंग्रजीमध्ये मोठमोठी वाक्य बोलू शकतो, राईट? पण कधी कधी सोपी वाक्य आपल्याला बोलता येत नाही. मग हे असे माहीत असले की फ्रॉम कुठं वापरतात, है ना? त्याच्यानंतर त्याच्या बाजूचे जोडीला येणारे शब्द कसे वापरतात, हे आपलं एकदा लक्षात आलं का, तर यांच्या मदतीने आपण छोटे छोटे वाक्य फ्रेम करू शकतो, छोटे छोटे वाक्य तयार करू शकतो. आणि एकदा का छोटी छोटी वाक्य तयार केली तर आपल्याला इंग्रजी बोलायला अडचण येत नाही. पुन्हा वाचून दाखवतो बघा. मागून फ्रॉम बिहाइंड, आतून फ्रॉम इनसाइड, बाहेरून फ्रॉम आउटसाइड, वरून फ्रॉम अबोव, इथून फ्रॉम here, तेथून फ्रॉम there, खोलीतून फ्रॉम the room, वर्गातून फ्रॉम the class. मग आता मी फ्रॉमच्या जोडीला काही जे जे शब्द घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या मनाचे घ्या ना, काय अडचण आहे? आणि अशा प्रकारे इंग्रजी बोला. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण की कुणीतरी म्हटलेलं आहे, "Well begun is a half done." अच्छी सुरुवात म्हणजे आधा काम. सुरुवात जर आपण व्यवस्थित केली तर we can win, आपण जिंकू शकतो, and we can get success for whichever we have been trying for many days, की ज्या गोष्टीसाठी आपण भरपूर दिवसापासून प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. धन्यवाद. Thank you.